पंतप्रधान नरेंद्र मोदी दिवसातील चोवीस तासांपैकी अठरा तास सर्वसामान्य लोकांसाठी काम करत असून त्यांनी देशात गेल्या दहा वर्षात अठराशेपेक्षा जास्त योजना दारिद्र्य रेषेखालील लोकांसाठी यशस्वी करून दाखवल्या आहेत. त्यामुळे देशातील सर्व लोकांचं मत मोदींना आहे. आधीचे देशातील काँग्रेसचे सरकार मात्र फक्त घोषणा द्यायचे, गरिबी हटवण्यासाठी त्यांच्याकडे योजना नव्हत्या, अशी घणाघाती टीका काँग्रेस आणि महाआघाडीवर करून यावेळेला महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी या मतदारसंघातील केलेल्या कामामुळे मागच्यापेक्षा जास्त मतांची आघाडी घेऊन तसंच हॅट्रिक घेऊन विजयी होतील, असा आत्मविश्वास राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी खारेगाव येथे कल्याण लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार श्रीकांत शिंदे यांच्या प्रचारासाठी आयोजित करण्यात आलेल्या मेळाव्यात केला. यावेळेला महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी आपण कल्याण लोकसभा मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलला असून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्यासाठी अबकी बार चारसो पार आणि महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस जागांपैकी पंचेचाळीस खासदार निवडून आणण्याचा निर्धार महायुतीच्या नेत्यांनी केला आहे. कल्याण लोकसभा मतदारसंघात दहा वर्षात केलेली कामं, शासन आपल्या दारीच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी, महिला वर्गासाठी पन्नास टक्के सवलत, ज्येष्ठ नागरिकांसाठी आरोग्यदायी योजना असो ही अशी ही कामे मुख्यमंत्र्यांनी राज्यात आणि शहरात केलेली कामं प्रत्येक घरापर्यंत पोहोचवण्याचं आवाहन शिंदे यांनी मेळाव्यातील महायुतीच्या कार्यकर्त्यांना यावेळेला केली.